बंगला number 26, old Khan road, camp, Pune येथील राहत्या घरातील कपाटाचे लॉक तोडून 15,06,000 रुपये किमतीच्या सोन्याचे दागिने चोरीस गेल्याबाबत अजिज करीम मोलू, वयवर्ष 59 यांनी फिर्याद दिली असून फिर्यादीवरून बंड गार्डन पोलीस ठाण्यास घरफोडीचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. दरम्यान तपास पथकातील अधिकारी व अंमलदार यांनी गुन्ह्याचा तपास करीत असताना त्यांच्या गुप्त बातमीदारामार्फत बातमी मिळाली की इस्कॉन मंदिराच्या शेजारील मोकळ्या जागेत एक इसम संशयितरित्या थांबलेला असून त्याच्या हालचाली संशयित वाटत आहेत, अशी बातमी प्राप्त झालेल्याने स्टाफच्या मदतीने सापळा रचून शिताफीने त्याला पकडण्यात आले. दरम्यान त्याला पत्ता विचारला असता त्याने नाव अर्जुन अजय माने, वयवर्ष 20, राहणार भेकराई नगर, हडपसर, पुणे असे सांगितले आणि पंचासमक्ष अंगझडती घेतली असता त्याच्या ताब्यातील परकीय चलन मिळून आले आणि त्याच्याकडे तपास करीत असताना त्याचा मित्र दत्ता लांडगे असे दोघांनी कॅम्प परिसरातील एका बंगल्यामधून सोन्याचे दागिने व परकीय चलन चोरी केल्यास सांगितले. त्याबाबत बंड गार्डन पोलीस स्टेशन, पुणे शहर गुन्हा रजिस्टर नंबर 359/2024, भारतीय न्याय संहिता कलम 331(3), 331(4), 305 अ प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आले असल्याने त्यांना अटक करून त्यांच्याकडून सोन्याचे दागिने, मोटारसायकल व रोख रक्कम असा एकूण 8,02,500 रुपयांचा ऐवज हस्तगत करण्यात आला. दरम्यान सदरची कामगिरी अमितेश कुमार, पोलीस आयुक्त, पुणे शहर, रंजन कुमार शर्मा, पोलीस सह आयुक्त, पुणे शहर यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक स्वप्नील लोहार, मोहन काळे, प्रदीप शितोळे, प्रकाश आव्हाड आणि त्यांच्या टीमचे सहकार्य लाभले. आपण पाहतात महाराष्ट्राची बातमी, Maharashtra Marshal Times, Pune.